गेली दोन दिवस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा होता. त्यात महायुतीचे जागा वाटप जवळपास निश्चित झाले. शहांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांसोबत बंद दाराआड चर्चा केली. शहा बत्तीस जागांवर ठाम राहिले तर शिंदे गटाला दहा व अजितदादा गटाला चार जागांचे वाटप त्यांनी केले. दोन जागा वादात ठेवल्या. मात्र बैठकीनंतर भाजपची कोर कमिटीची टीम आज दिल्लीला गेली. शिंदे गट व अजितदादा या वाटपावर असमाधानी आहेत. मात्र अमित शहांसमोर जास्त बोलता न आल्याने कदाचित फायनल शिक्कामोर्तब राहिले असावे. येत्या दोन दिवसात सगळे चित्र स्पष्ट होईल. मात्र या सगळ्या चर्चेत नगर दक्षिणेची जागा भाजपच लढवणार यावर शिक्कामोर्तब मात्र झाले. शिवाय सर्व चॅनल्सने संभाव्य उमेदवार म्हणून डॉक्टर सुजय विखे किंवा मंत्री राधाकृष्ण विखे व राम शिंदे यांच्याच नावाची चर्चा झाल्याचे आपापल्या चॅनल्सवर दाखवले. त्यामुळे भाजप धक्कातंत्र करून थेट निलेश लंकेंना महायुतीकडून तिकीट देईल या चर्चा मात्र थांबल्या. मग नगर दक्षिणेत दोन्ही विखेंपैकी एक की राम शिंदे हा प्रश्न राहतो. याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगर जिल्ह्यात कोणतीही निवडणूक आली की सर्वात अगोदर नाव येतं ते विखे व त्यांच्या प्रवरा यंत्रणेचं. यावेळीही तसंच होतंय. दक्षिण लोकसभा निवडणुकीत यावेळी विखेंविरोधात सर्व विरोधक एकवटलेत. मग ज्याने त्याने आपापल्या पद्धतीने पद्धतशीर विखेंची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. थोरात, लंके, ढाकणे, शेलार, गाडे या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांबरोबरच स्वपक्षातील शिंदे, कोल्हे, पिपाडा, कदम यांनीही थेट पडद्यासमोर येत एकजूट दाखवली. विखे गेल्या आठ दिवसापासून थोडे शांत आहेत, आरोप प्रत्यारोपापासून दूर आहेत. ही संधी साधून की काय त्यांच्या विरोधकांनी जोरदार चिमटे काढणे सुरू केले. या सर्वांना धाकटे विखे अर्थात डॉक्टर सुजय विखे थोडेफार उत्तरे देत होते. मात्र थोरले विखे साहेब मात्र वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. विखे विरोधातली विरोधकांची ही एकजूट जिल्ह्याला व विखेंनाही नवीन आहे. विखे यापूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यावेळीही स्वपक्षातील थोरातांसह इतरांना विखेंनी समर्थनपणे हाताळले. यावेळीही तीच स्थिती आहे. फरक फक्त एवढाच की केंद्रातील भाजपची नवी स्ट्रॅटर्जी पाहिल्यामुळे विखेंनी थोडं शांत राहत आपल्या हत्यारांना धार लावणं सुरू ठेवलंय. प्रचार सुरू ठेवलाय, गाठीभेटी, जुळवाजुळव, विकास कामे सुरू ठेवलीत. गेल्या दोन दिवसापासून महायुती व महाविकास आघाडीच्या जागा वाटपाला वेग आलाय. भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहांनी थेट त्यात लक्ष घातलंय. भाजपने चारशे प्लसचा नारा दिलाय, त्यामुळे त्यांची अगदी तळापासून तयारी सुरू आहे. न भूतो न भविष्यती अशी तयारी सुरू आहे. मोदींना कोणत्याही परिस्थितीत तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय हा चंग भाजपने बांधलाय. त्यामुळे साहजिकच जागा वाटपाला उशीर होतोय.
शहांच्या दोन दिवसांच्या दौऱ्यात त्यांनी आपल्या निवडणुकीची स्ट्रॅटजी मुख्यमंत्री शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवारांना समजावली. त्यावरून भाजप जास्त जागा लढवणार हे निश्चित झालं. शिवाय शिवसेना व राष्ट्रवादीला लोकसभेऐवजी विधानसभेला जागा वाटपात झुकते माप दिले जाईल असेही सुचवल्याचे बोलले जातंय. एकंदर नगर दक्षिणची जागा भाजपच लढवणार हे निश्चित झालं. त्यातही विद्यमान म्हणून डॉक्टर सुजय विखेंचे नाव आघाडीवर होते. फक्त जिल्ह्यातील इतर भाजप कार्यकर्त्यांची नाराजी पाहता मंत्री राधाकृष्ण विखे व आमदार राम शिंदे यांच्या नावावरही भाजपच्या कोर कमिटीच्या गोटात चर्चा झाली असावी असा अंदाज आहे. त्यामुळेच काल व आज दिवसभर मेन स्ट्रीम मीडियाने सुजय विखेंसोबत मंत्री विखे व आमदार राम शिंदे यांच्या नावाच्या बातम्या चालवल्या. नगर दक्षिणची जागा भाजपच लढवणार हे नगरी पंचने यापूर्वी अनेकदा सांगितलं होतं. शिवाय विखे पिता पुत्र किंवा राम शिंदे यांच्याच नावावर चर्चा होईल हेही विश्लेषणात्मक मांडलं होतं. आजही आमचा तर्क विखे पिता पुत्रांच्या नावाभोवतीच फिरतोय. भाजप निवड समितीत आमदार राम शिंदेच्या नावाची चर्चा होत असली तरी त्यांना तिकीट मिळेल असे आजही आम्हाला वाटत नाही. भाजपची निवडणूक स्ट्रॅटर्जी, सूक्ष्म प्लॅनिंग, क्षमता याचा विचार करता फक्त विखे पिता पुत्रांकडेच लोकसभेचे सर्व गुण आहेत हे भाजपलाही माहीत आहे. शिवाय विखेंचा विरोध हा गेल्या तीन पिढ्यांपासून सुरू आहे व शेवटी विजयही विखेंचाच होतो हेही भाजपला माहीत आहे. त्यामुळे विखे पिता पुत्रांपैकी एकालाच तिकीट मिळेल ही शक्यता वाढत आहे. विखे पिता पुत्रांपैकी तिकीट कोणाला मिळेल, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.